मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पहिला नंबर या चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा 1952 पासून 2024 पर्यंतचा राजकीय इतिहास. हा प्रवास आहे एक अनेक रंगतदार निवडणुकींचा, चुरशीच्या लढतींचा आणि राजकीय उलथापालथींचा. तर सुरुवात करूया या ऐतिहासिक सफरीला. तर मित्रांनो, 1952 मध्ये स्वतंत्र भारतातील पहिल्या लोकसभा निवडणुकीत औरंगाबादने आपले पहिले वारसदार निवडले, ते म्हणजे सुरेश चंद यांना. त्या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा दबदबा होता. 1957 मध्ये स्वामी रामानंद तीर्थ काँग्रेसकडून निवडून आले, ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यातही मोठं योगदान दिलं होतं. 1962 आणि 1967 मध्ये भाऊराव दगडूराव देशमुख यांना लोकांनी खासदार म्हणून निवडलं. त्यानंतर 1971 मध्ये माणिकराव पालोडकर, तर 1977 मध्ये जनता पक्षाचे बापू कलदाते निवडून आले आणि 1980 मध्ये खाजी सलीम या काँग्रेसच्या उमेदवारांनी या मतदारसंघाचा प्रतिनिधित्व केलं. काँग्रेसचा या काळात प्रचंड प्रभाव होता, कारण नेहरू गांधी कुटुंबाची लाट देशभर होती. त्यानंतर 1984 मध्ये साहेबराव डोणगावकर हे काँग्रेस कडून विजयी झाले. पण खरी चुरस सुरू झाली ती 1989 मध्ये, जेव्हा शिवसेनेच्या मोरेश्वर सावे यांनी सगळ्यांना आश्चर्यचकित करून विजय मिळवला. मग 1991 मध्ये मोरेश्वर सावे पुन्हा शिवसेनेच्या तिकिटावर निवडून आले. हा मोठा टर्निंग पॉइंट होता, कारण औरंगाबादमध्ये आता शिवसेनेचा मजबूत पाया तयार झाला होता. 1996 मध्ये शिवसेनेचे प्रदीप जयस्वाल हे खासदार झाले आणि त्यांनी देखील शिवसेनेचा बालेकिल्ला मजबूत केला. तसेच 1998 मध्ये काँग्रेसने पुन्हा कमबॅक केलं रामकृष्ण बाबा पाटील यांच्या रूपात. पण 1999 पासून पुढील 15 वर्ष हे मतदारसंघ शिवसेनेच्या ताब्यात राहिले. शिवसेनेचे चंद्रकांत खैरे यांनी सलग 4 वेळा म्हणजेच 1999, 2004, 2009, 2014 या निवडणुका जिंकून आपली पकड घट्ट केली. त्यांनी औरंगाबादच्या विकासासाठी अनेक योजना आणल्या, पण तरीही लोकांच्या मनात बदलाची हवा तयार होत होती. 2019 मध्ये मात्र मोठी उलथापालथ झाली. औरंगाबादमध्ये पहिल्यांदाच AIMIM चा उमेदवार इम्तियाज जलील यांनी विजय मिळवला. ही निवडणूक चुरशीची होती आणि AIMIM ने लोकांच्या समस्यांवर लक्ष केंद्रित केल्यानं त्यांनी विजय मिळवला. 2024 मध्ये मात्र पुन्हा रंगतदार सामना झाला. AIMIM विरुद्ध महाविकास आघाडी.
विरुद्ध शिवसेना हा त्रिकोणी संघर्ष. शेवटी शिवसेनेचे संदीपान भुमरे यांनी विजय मिळवला आणि पुन्हा एकदा शिवसेनेचा भगवा फडकला. औरंगाबाद लोकसभेचा हा प्रवास दाखवतो की मतदारसंघातील लोक बदलाला तयार असतात. कधी काँग्रेस तर कधी शिवसेना तर कधी AIMIM यांनी या लोकांनी प्रत्येक पक्षाला संधी दिली आहे. भविष्यात या मतदारसंघात कोणता पक्ष आपली पकड मजबूत करेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. मित्रांनो, हा होता औरंगाबाद लोकसभा मतदारसंघाचा इतिहास. तुम्हाला ही माहिती कशी वाटली किंवा अजून कोणत्या विषयांवर तुम्हाला माहिती हवी असेल ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि हा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.